नमस्कार. याच्यावर पण आमची पार्टी चालू आहे आज, टरबुजाची पार्टी. अण्णा, हे संपत आलं, चला. तो एक माणूस तिकडे आमचा ग्रामपंचायतचा माजी सरपंच आहे, पण शेतात दणकावून काम करतोय बघा. आज धुलीवंदन, तुम्ही खेळले की नाही? आमचा माणूस खेळला, पण आता तोंड वगैरे धुवून काढले, आता टरबुजाच्या बेताच्या मागं लागलाय. ए यार, इकडून टाक ना बाबा. कोण लावलं? टाकही जर मरून नाही.